पालघर जिल्ह्यात मंगळवारी सहा मे रोजी संध्याकाळच्या सुमारास अवकाळी पाऊस दाखल झाला असून मंगळवारी दुपारपासूनच जिल्ह्यात ढगाळ वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर संध्याकाळच्या सुमारास गुजरात भागातून पावसाने जिल्ह्याच्या दक्षिण भागात शिरकाव केला असून रात्री जिल्ह्याच्या बऱ्याच भागात वादळी वाऱ्यांसह मुसळधार पाऊस सुरू झाला होता. पालघर जिल्ह्याच्या डहाणू, पालघर, मोखाडा, जव्हार, वाडा, मनोर, मस्तान नाका तसेच आजूबाजूच्या परिसरामध्ये जोरदार वाऱ्यांसह विजांच्या आवाजांसह पावसाळा सुरुवात झाली होती. हवामान विभागाने तसा अंदाज दिला होता. अचानक पडलेल्या पावसामुळे ग्रामीण भागात नागरिकांची धावपळ उडाली होती. काल सायंकाळी साडेसात ते आठ वाजण्याच्या दरम्यान वादळी वारे आणि विजांच्या आवाजांसह पावसाळा सुरुवात झाली. शहरी आणि ग्रामीण भागात या दरम्यान अचानक वीज पुरवठा खंडित झाला. त्यानंतर शहरी भागासह ग्रामीण भागात जोरदार पावसाला सुरुवात झाली. सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पावसाच्या सरी कोसळत होत्या. अचानक आलेल्या पावसाने वीटभट्टी मालक, शेतकरी भांबावून गेले. काही ठिकाणी पावसामुळे भाजीपाला शेतीवर संकट ओढावणार आहे. त्यामुळे नुकसानीची शक्यता वर्तवली जात आहे. जिल्ह्यात आंबा, जांभूळ पिकांचे नुकसान झाल्याची दाट शक्यता आहे. ग्रामीण भागात काही ठिकाणी घरकुलांचे बांधकाम सुरू असून उघड्यावर राहत असलेल्या कुटुंबाचे खूप हाल झाले. पालघर तालुक्यात काही ठिकाणी लग्न कार्य सुरू आहे. मात्र वादळी वाऱ्यामुळे मंडप उडाल्याचे आणि नुकसान झाल्याची घटना घडली आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यांमुळे घराचे पत्रे उडाले तर काहीकांचे पत्रे फुटल्याच्या घटनाही घडल्या आहेत. पालघर परिसरामध्ये सव्वा नऊ वाजेपर्यंत पाऊस सुरू होता.